सरस्वती
सन्मान्य राज साहेबांनी ज्यावेळेस सर्व महाराष्ट्रातील मनसैनिकांना किंवा महाराष्ट्रातील नागरिकांना संबोधित केलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ज्या ठिकाणी अशा प्रकारे अनधिकृतप्रमाणे जी बांग चाललेली आहे आणि त्याच्यासमोर आपल्याला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. सन्मान्य साहेबांचा आदेश ज्यावेळेस आला त्यावेळेस आम्ही भद्रकाली मंदिरावर हा जो हनुमान चालिसेचं पठण केलेलं आहे ते संपूर्ण ह्या भागातील नागरिकांना आम्ही वर्षानुवर्ष ऐकवत राहतो. पण आज पाडव्याच्या निमित्ताने जे साहेबांनी आम्हाला सांगितलं त्याच्यानुसार आम्ही इथं हनुमान चालिसाचं पठण करतोय.
हे सनातन वैदिक धर्माची परंपरा. सकाळी उठल्यानंतर आहे ना, हात जोडल्यानंतर पहिले सगळ्यात डोळ्यासमोर दिसतो तो परमेश्वर. कारण आपली ही भावना आहे की त्या शक्तीला आपण नमस्कार केला तर आपली, आपल्या कुटुंबाची, संपूर्ण धर्माची आपली प्रगती आहेच. मात्र वर्षानुवर्ष इथे सकाळी उठल्यानंतर मंत्रांपेक्षा बाकीच्या गोष्टीच ऐकायला येतात. नवीन शुभकृत नाम संवत्सर गुढीपाडव्याच्या निमित्ताने सुरुवात झाली आहे आणि त्या निमित्ताने हा जो इनिशिएटिव्ह नाशिक, संपूर्ण महाराष्ट्र आणि पुढे भारतभर पसरेल की प्रातःकाली अशा पद्धतीचे मंदिराच्या जवळ मंदिरावरती मंत्रपाठ लावल्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये या मंत्रांचा आवाज जाणार आहे. सकाळी उठल्यानंतर हे मंत्र कानावरती पडणार आहे. तिथे रामरक्षा असो, हनुमान चालिसा असो, या मंत्राचा प्रभाव एकच आहे की ही मंत्र ऐकल्यानंतर सगळ्यांना मंदिरात यावंसं वाटतं आणि मंदिरात आल्यानंतर संपूर्ण सनातन वैदिक हिंदू धर्म टिकून राहावा याकरता हा जो इनिशिएटिव्ह घेतला हा खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आणि त्याच्याचकरता आज ब्रह्मवृंदसुद्धा इथे आलेले आहेत की या निमित्ताने सनातन वैदिक धर्माची परंपरा टिकली जाईल, धर्म टिकून राहील आणि या धर्माबरोबर संपूर्ण समाज पुन्हा एकदा एकत्र होईल. सियावर रामचंद्र की जय, संकट मोचन हनुमान की जय, भद्रकाली माता की, धर्म की, धर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, हत्या बंद हो, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, पार्वती पते
हर हर महादेव हर
हर। धर्म की जय हो, धर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण।
हत्या बंद हो. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. हनुमान की जय. रामचंद्र की जय. आज के आनंद की जय.